मामरा बदाम आहे काय? तर मित्रांनो बघा, हा मामरा बदाम आहे आणि हा पूर्ण क्लीन केला जातो. कसा क्लीन केला जातो म्हणजे पोत्यामध्येच त्याला रगडला जाते. आज दाखव कसा झालाय. तर मित्रांनो बघा, सकाळची वेळ आहे, एकदम प्रसन्न असा वातावरण आहे, थंडीचा मोसम आहे, थंडीला सुरुवात झालेली आहे, दोन तीन दिवस झालेले, खूप गारठा पडायला लागलेला आहे. म्हणून ही बघा कानटोपी आता माझ्या हातामध्ये दिसत आहे. आज विशेष करून मी चाललो या थंडीच्या मोसममध्ये, ते म्हणजे ड्रायफ्रूट मार्केटला सानपाडा वाशी येथे. पेनवरून आपल्याला मनीष भेटणार आहे आणि मनीषलाच घेऊन त्यांना मुंबई वारी करायची आहे. दोन तीन दिवसच त्याचा आहेत NAVI MUMBAI मधला. मागच्या वेळी आपण त्याला बेलापूरमधला फिश मार्केट दाखवला, यावेळी आपण त्याला दाखवणार आहोत ते म्हणजे ड्रायफ्रूट मार्केट वाशीचा. तर मंडळी बघा, मनीष आलेला आहे. म्हणजे मगाशी तुम्हाला बोललो होतो मागच्या वेळी दिवाळी मार्केट त्याला दाखवलं होता. मनीष, कसं वाटलं मागच्या वेळी दिवाळी मार्केट?
अं, कारण खूप सुंदर वाटला. कारण काय माहिती आहे, तिथे स्वच्छता बघूनच आपले आणि तिचा स्मेल वगैरे येत नव्हता, त्याच्यामुळे फ्रेश मच्छी होती. त्याच्या कारणाने आपले दिवाळी मार्केट मच्छीसाठी चांगलं आहे.
हां, आज APMC मार्केटला जायचं आहे. काय घ्यायचं बघा, युट्यूबवर झलकणारे अनेक आपले सबस्क्रायबर आहेत. आता ब्लॉग बनवत असताना मित्र आपला दिसला. नाव काय तुझं?
विनय.
विनय. व्हिडिओ कुठल्या कुठल्या बघतो सगळे?
सगळे आपल्या दिवाळी गावचा पण बघितला मार्केट.
सर्व म्हणजे ए टू झेड व्हिडिओ बघतोस? धन्यवाद. तर मित्रांनो बघा, सध्या आता आहोत सानपाडा रेल्वे स्थानकात आहोत आणि आज जर बघितलं तर शर्टाचा रंग आमचा बदललेला दिसतोय, कारण की व्हिडिओची सुरुवात दोन दिवसापूर्वी केलेली, पण जाता आलं नाही काय कारणास्तव. आज मनीषला बोलत जाऊया, आज वेळ भेटलाय. तर मित्रांनो APMC मार्केटकडे जाताना आहे ना, स्टेशन मधून एकदा बाहेर पडलात ना की सरळ तुम्हाला हा ब्रिज बघा समोर दिसतोय, मेन ब्रिज हायवे. सरळ ऑटो पकडायची, वीस ते तीस रुपये शेअरिंग घेतली जाते. तिथून तुम्ही वॉकिंग पण येऊ शकता, पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. सरळ एकदम स्टेशन मधून बाहेर पडलात की सरळ तुम्हाला यायचं आहे APMC dry fruit market. कोणाला विचारा तुम्हाला सांगतील. चला जाऊया आता आतमध्ये आणि बघूया आजचा रेट, लाईव्ह रेट काय चालू आहे. ड्राय मनीषा काय
चिंच आहे, चिंच
चिंच, सुकलेली चिंच आहे बघा. सुरुवातीला चिंच बघा घेते, आता चिंचचा स्टॉक जाम आलेला आहे.
बघा, चिंच दिसत
चिंच स्पेशल आहे, कातरलेली चिंच आहे, फुल स्टॉक आलाय. काही चिंच कशी आहे होलसेलला किलो?
दुसरी क्वालिटी
ही कशी आहे?
ते येणार एकशे वीस.
एकशे वीस रुपये किलो. म्हणजे बरं आहे ना कालवून टाकायला वगैरे.
चांगलं आहे, घेऊन टाक प्रभू.
जातानाच घ्यायला लागेल आता. पहिले व्हिडिओ एवढा मोठा मार्केट बघितलेलंच काय?
नाही नाही, असं पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच ना?
म्हणजे मी अगोदर आलेलो या मार्केटला, पण तिकडं ते जेवणाचं साहित्य चांगलं आहे.
पहिल्यांदाच आलेला आहे. हां, जेवणाचं साहित्य आणण्यासाठी. जेव जेवल्यानंतर तुम्हाला जर खायचं असेल ना, आलसी बडीसोप वगैरे काय ते सर्व पदार्थ इथे तुम्हाला भेटून जातील बघा. रुपये. ए कशी आहे हा पॉकेट दादा? हा कसा आहे? एकशे नव्वद
प्लस टॅक्स म्हणजे झालं दोनशे दोनशे टक्के, अठरा टक्के जी एस टी.
ना, मग टॅक्स सहितच किंमत सांगा ना. ते एकशे नव्वद नंतर टॅक्स सांगता तुम्ही. बघा प्राइस वेगळी सांगता आणि टॅक्स वेगळा सांगताय. मनीष काय या फायनान्स वाल्यांनाच फायनान्स शिकवायची वाटते का? मिरची गल्लीतच आलेलं आहे बघा, सर्वत्र मिरच्याच दिसतात. हा हा मिरचीचंच मार्केट वाटते मला. हे बघा नुसत्या मिरच्याच मिरच्या, मिरच्या कोटाचा आहे, हाल मसाला कोटाचा आहे. ते बघा हाल हलकुंड बघा, असलं भारी क्वालिटी पण हालत आहे. मिरच्या पण भारी आहेत. मनीष ही कुठली मिरची माहिती आहे काय?
ही ती काय होतं
ये फंस गया सी एम।
नाही माहिती, चल गप आता.
मोठी मिरची, ती शिमला मिरची टाईपच आहे.
हा नाही नाही, हे बघा विविध प्रकारच्या मिरच्या आहेत. मसाला कुटाचा असेल ना तुम्ही मिरच्या घेऊ शकता बघा. तर मित्रांनो बघा आपण फायनली आता जो ड्रायफ्रूट मार्केट आहे ना, मेन मार्केट, तिथं आलेलो आहोत बघा. ते समोरच तुम्हाला स्नॅक्स सर्व दिसतोय बघा, आवल्यापासून ओला आवला सर्व.
ऐसा नहीं देखने का दादा, खाने का फिर लेने का.
ये देख, अरे खाण्यामध्ये टेस्ट कर. तर मित्रांनो इकडे बघितलं ना तर खूप मोठमोठे शॉप आहेत बघा, म्हणजे ड्रायफ्रूटचे. पॉकेट विचार बघा, हा कसा आहे?
नऊशे वीस.
नऊशे वीस रुपये किलो.
आणि दुसरा क्वालिटीचा कुठला आहे? ग्यारह सौ रुपये. हा जरा आणि तो रोस्टेड आहे चौदाशे रुपये.
नऊशे वीस रुपये किलो, म्हणजे भाजलेला आहे तो. नाही नाही नऊशे वीस नाही, बरोबर.
तुम्ही आता डायरेक्ट हात वरती गेले तर वरती
तो डायरेक्ट तो हे खालून स्टार्ट होते, हा हाय लेवलचा आहे. डिंक कसा आहे का डिंक?
एकशे वीस रुपये भाव.
एकशे वीस रुपये पाव. हा मनीष इकडे बघ, भारी वाटते. हा मिक्स आहे. मिक्स कसा आहे?
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी. डीमार्टला पण तुला तेवढ्यालाच भेटते. प्राइस किती लावाल लास्ट? कमी नाही का होणार? असं वाटतं काय सोन्याचाच भाव आहे, भाव डाऊन होईना. हाय क्वालिटी सगळा आहे. हे बघा ए स्मॉल.
एवढंच बघ.
मनीष पापड बघ. हे बघ पापड कसा आहे रे? दोनशे रुपये किलो. जबरदस्त पापड आहे. कसला पापड आहे हा? चावल का पापड आहे. बघा डिझाईन कशी दिलेली आहे बघा. आपण पण तांदळाचे पापड बनवतो मनीष, पण अशी डिझाईन कुठं नसते, आपण द्यायला पाहिजे. लुक भारी वाटते बघा तांदळाचे पापडाचा. जबरदस्त पापड आहे हा. आपण तांदळा सर्व तांदळाचेच पापड आहे ते. हा बघा सर्व तांदळाचं. साईज बघ किती छोटी आहे, जबरदस्त. दोनशे रुपये किलो. कुठलाही घे, कुठलाही घे, दोनशे रुपये किलो. अं, हे काय साबुदाणा पापड बघा,
तो पण दोनशे रुपये किलो.
दोनशे चाळीस. इथं चाळीस रुपये वाढलेले आहे. खजूर बघा, खजूर कसा आहे? दोनशे चाळीस रुपये किलो.
हा चांगला आहे ना दोनशे चाळीस. हा
अक्रोड
खसखस कशी आहे? खसखस
एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी रुपये किलो
तो
पन्नास ग्राम
अक्रोड.
चांगला खजूर विचार ना, काला कालावाला चांगला खजूर
कुठला? हा हा लास्ट वाला खजूर
वेलची, वेलची अर्धा पाव.
बोला.
पाचशे रुपये आणि हा दोनशे चाळीस.
हा दोन, हा दोनशे चाळीस ना?
हम्म?
दोनशे चाळीस ते सहाशेची रेंज आहे काल्या खजराची. काय वाटतंय?
पुढचा खजूर कसा आहे?
कुठला?
पुढचा
इथूनच स्टार्ट होईल तुला. हा दोनशे चाळीस. हा किती ते सांगे जरा.
तूप अमूलचं आहे का?
ओके
ठीक आहे.
आहे काय?
बघ जाताना घेऊ.
आणि अफगाणी अंजीर
रेट आहे आहे बरोबर सगळं.
बघ टेस्ट कर. मित्रांनो बघा, या ड्रायफ्रूट मार्केटमध्ये तुम्हाला तांदूळ पाहिजे ना तर तांदूळ पण तुम्हाला भेटून जातात बघा होलसेलमध्ये. इकडे बघा, परिमल बासमती तुकडा, इंद्रायणी, इंद्रायणी चौसष्ट रुपये किलो आहे. स्टीम कोलम छप्पन रुपये, वाडा चौसष्ट, सुरती साठ, बासमती शहाण्णव रुपये. हे गहूचा प्रकार आहे. आणि आपली आपण पिकवतो तो इथं का दिसत नाही मनीष.
आपला वाडा कोलम आहे ना,
वाडा कोलम आहे पण आपला मेन दुसरा steam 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 super वाडा सुरती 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 आर वाडा सुपर स्टीम कोलम हा आपला असं मनीष मला वाटतं.
जय जय हा कोलम.
वेल दुबा बघा, आपल्या तांदळाला भाव बघ किती, अडुसष्ट रुपये किलो आहे. आणि हे दोन दुबार म्हणजे डबल पीक घेतलेला तांदूळ वाटते, दोन दुबार.
ते बघ ब्राऊन कोलम बघ.
हा अडुसष्ट रुपये. म्हणजे काय असतं ब्राऊन कोलम मध्ये असा विशेष? पॉलिश कमी केलेली असते का काका? पॉलिश कम रहते ना? पॉलिश नाही रहता. ओके. हा ब्राऊन कोला गिरणीमध्ये जाऊन तांदूळ बनवून येतो, म्हणजे भात दळून येतो तेव्हा अशा पद्धतीचा ऍक्च्युअल मध्ये तांदूळ असतो, पण त्याला आपण जास्तीत जास्त पॉलिश करून करून त्याला एवढा वाईट करतो. म्हणजे त्याचा रिझन असा आहे, म्हणजे दुष्परिणाम असा आहे, याच्यातला जो कस असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. म्हणजे ब्राऊन जेवढा तांदूळ तुम्ही खाल ना तेवढा तुम्हाला तो सकस, म्हणजे त्याचा कोंडा असतो ना तो तुमच्या शरीरात जातो आणि तेवढा तुम्हाला सकस असतो. आपण पॉलिश केल्यानंतर सर्व कोंडा वगैरे त्याचा निघून जातो. असा हा ब्राऊन कोलम. असा हा नवी मुंबईमधील वाशी येथे स्थित असलेला हा ड्रायफ्रूट मार्केट. ऑल टोटल तुम्हाला ड्रायफ्रूटचे सर्व प्रकार, मसाला मार्केट पासून मसाल्याचे पदार्थ, मिरच्यापासून सर्व सर्व तुम्हाला इथे भेटून जातात. काय पाहिजे ते. आणि इथे बघा किती मोठा एका एका शॉप मध्ये जर तुम्ही बघितलं ना, जवळजवळ वीस वीस तीस तीस कामगार कामाला आहेत बघा. एवढा मोठा हा मार्केट आहे. कधी यायचं असेल होलसेलमध्ये काय खरेदी करायची असेल तर नक्कीच या मार्केटला व्हिजिट करा. पाहिजे ती वस्तू तुम्हाला होलसेलमध्ये भेटून जाईल. तर इकडे जर बघता तिकडे बघा अगरबत्त्यांपासून सर्व आहे, म्हणजे चहा पावडर पासून अगरबत्ती सर्व सर्व तुम्हाला भेटून जाते बघा.
सर्प
जाम मोठी माला आहे, लई मोठी माला जास्त काढू शकत नाही, तुटू शकतो यांचा. कसा आहे म्हणजे बावीसशे रुपये. सर्वात हाय क्वालिटीचा हाच आहे का? एक नंबरचा आहे बघा, अफगाणी अंजीर आहे, बावीसशे रुपये किलो. हा कसा आहे आपला अक्रोड दादा? सोळाशे ऐंशी. चांगल्या क्वालिटीचा माल आहे सर्व, सोळाशे ऐंशी.
काजू काजू काजू.
काय घ्यायचं तुला? काजू दादा चांगल्या क्वालिटीचा काजू बाराशे ऐंशी. चल ठीक आहे, बघूया. आणि रेट जास्त आहे पण तेवढीच भारी क्वालिटी आहे. आता भावाने बघितलं हजार रुपये किलोवाला कुठला काजू बघितला काय माहिती, तोच आम्हाला बघायचा आहे, कारण दुसरा आम्हाला जमणार नाही, अशी अवस्था झाली. काय करताय? दोनशे ऐंशी का चार का? हा ओके, दोनशे ऐंशी ना.
आणि वाला.
हा सेम रेट आहे का?
खजूरचा विचार, तो मसाला आवला वाटतंय.
टेस्ट करू.
काय हाय का नको नीट सांग.
आलं काय आलं की सोडा. आम्ही कुठं आलो माहिती का तुला? पेन वरनं आलो. थोडाफार काहीतरी वीस रुपये कमी करते ते. फक्त वीस रुपयेच कमी कर, जास्त काही कमी करीना भाई.
मुलं घ्यायला पण आपले
तर मित्रांनो, ही A P M C market ड्रायफ्रूटची पूर्ण गल्ली आहे ना, आम्ही चालून आलेलो आहोत. म्हणजे ॲक्च्युली जसा घ्यायचा होता, जशी अपेक्षा होती मनीष भाईला, कारण की त्याला पेनमध्ये हजार रुपये किलोचा रेट होता आणि त्याची अपेक्षा होती इथं कमीत कमी आठशेला तरी भेटून देऊ, पण त्याला तो आठशेला भेटला नाही, त्यामुळे रिटर्न जायची वेळ आहे. मित्रांनो बघा, आपले रेल्वे प्रवासी राजू दादा लांबूनच आपल्याला ओळखलेला आहे. राजू दादाही लांबूनच, म्हणजे तेवढ्या अंतरावरशी ते आपल्याला ओळखलेलं आहे. अजब वाटते मला.
आता मग खाशील
बादाम आणले पण घे, असा
काय बोलतो?
तर कमी.
दिलदार माणूस भेटणं नाही आहे.
इकडे कसा का आला?
असाच मार्केटला आलेलो, ड्रायफ्रूट वगैरे बोलू, खजूर घेऊ बोलू काहीतरी आपला. काय इथं लय हाय टाईट आहे.
इथे सगळं होलसेल पाहिजे. हे मामला घसरत नाही, हे होलसेल भाव आहे.
आपले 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 इथं काय भाव काय? हा काय करतात असा?
हे त्याच्यावर हे असतं ना माती गोटा, हा तो काढतात.
म्हणजे त्याच्यावरचा वरचा कोट असतो तो काढण्यासाठी घासला जाते बघा.
तो MAMARA BADAM हा तेवीसशे रुपये किलो.
MAMARA BADAM आहे काय? तर मित्रांनो बघा, हा MAMARA BADAM आहे आणि हा पूर्ण क्लीन केला जातो. कसा क्लीन केला जातो म्हणजे पोत्यामध्येच त्याला रगडला जाते. आत दाखव कसा झालाय.
पॉलिश दाखव मग मावशी, पॉलिश दाखव. युट्यूब वाला, युट्यूब वाला, न्यूज वाला आहे.
एक नंबर, जबरदस्त.
गल्ली आहे ती ड्रायफ्रूटची लाईन आहे, ही गल्ली आहे ती ची लाईन आहे आणि डी गल्ली आहे ती मिरचीची लाईन आहे.
ओके, स्पेशल आहे तो डी ई आणि एफ मिक्स, इकडे स्पेशल भेटतं सर्व.
स्पेशल हा हा, बदाम खारीक हा स्पेशल सर्व होलसेल सर्व.